Galai Samachar Atpadi. Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar Atpadi न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आटपाडी नगरपंचायतीसाठी शासनाकडून त्र्याऐंशी पॉईंट ब्याऐंशी कोटीचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर यांनी पत्रकार परिषदेत दिली. आटपाडी तालुक्यातील तीन मोठ्या गावांसाठी नगर विकास खात्याच्या माध्यमातून स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर निधी आणण्यासाठी प्रयत्न करत होते. त्यांच्या प्रयत्नांना आज यश आले आहे. आटपाडी नगरपंचायतीसाठी तब्बल त्र्याऐंशी पॉईंट ब्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुहास बाबर यांनी बोलताना दिली.
ज्या जी आरची वाट बघत होतो ते आपल्या आटपाडी नगरपंचायतसाठी नळ पाणी पुरवठा योजनेसाठी जो निधी मंजूर होणार होता त्याच्या पूर्ततेसाठी आपण वाट बघत होतो आणि सुदैवानं काल तो जी आर आपल्याला शासनानं मंजूर करून दिलेला आहे. नागरी भागातील मूलभूत पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी व त्यांचा दर्जा वाढवण्यासाठी जी स्कीम आहे त्या स्कीममधून आपल्या नगरपंचायतसाठी नळ पाणी पुरवठा योजना नव्यानं करण्यासाठी शासनाच्या वतीनं आपल्याला त्र्याऐंशी कोटी ब्याऐंशी लाख रुपये शासनानं काल मंजूर केलेत. मी सर्व आटपाडी शहरातल्या सर्व तमाम जनतेच्या वतीनं आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उप दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, ह्या सर्वांचं आणि संबंधित सर्व मंत्रिमंडळातले सर्व त्यांचे सदस्य असतील, सर्वांचं मी या ठिकाणी आटपाडीकरांच्या वतीनं मनापासून आभार मानतो की नगरपंचायत झाल्यानंतर थोडंसं शहराकडं आता आटपाडी मोठा आहे पण ग्रामपंचायत असताना थोडा त्रास होता. नगरपंचायत झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावरती निधी आपल्याला या गावाला मिळतो आहे आणि हा निधी मिळत असताना सगळ्यात महत्त्वाचं काम नळ पाणी पुरवठा योजना नव्यानं होणं खूप आ गरजेचं होतं, कारण आता हे गाव विस्तारत जाईल. इथून पुढचा भविष्यातला दहा पंधरा वर्षाचा आराखडा लक्षात घेऊन ही योजना पूर्णत्वास जाते याबद्दल काही अडचण येणार नाही. हे महत्त्वाचं काम त्या ठिकाणी आज पूर्ण होतं आहे. या त्र्याऐंशी पॉईंट ब्याऐंशी कोटीमध्ये आपल्याला जवळपास एक मोठी टाकी आहे. ती टाकी साधारण दोन लाख अठ्ठावन्न हजार लिटरची एक प्रमुख टाकी आहे.
दोन कोटी असेल.
नाही, ती लिटरचं स्टोरेज आहे त्याचं.
हम्म.
दुसरी टाकी आहे ती गळवे वस्तीवरती आहे. एक आंबेबन मळ्यामध्ये एक टाकी आहे. कोर्ट एरियामध्ये दोन टाकी आहेत. तुकाजी खडीमध्ये एक टाकी आहे. I T I कॉलेजजवळ एक टाकी आहे. लघु पाटबंधारेजवळ एक टाकी आहे. या योजनेच्या माध्यमातून जवळपास अडीचशे किलोमीटरचे पाईपलाईन या सगळ्या वाड्या वस्त्यांच्यापर्यंत पोहोचून प्रत्येक घराला नळ कनेक्शन मिळेल या दृष्टीनं सगळ्या छोट्या मोठ्या पाईप पकडून जवळपास अडीचशे दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरची पाईपलाईन ह्या योजनेच्या माध्यमातून पूर्ण होते.
जे पाईपलाईन करत असताना रस्त्याचं नुकसान होईल ते रस्त्याचं नुकसानसुद्धा त्या योजनेमधून भरून काढण्यासाठी त्याच्या त्याच्याही पैशाची तरतूद या योजनेमध्ये केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं एकशे वीस के डब्ल्यू पीचा सोलर पॉवर प्लांट त्या ठिकाणी मंजूर झाला आहे. त्याला जवळपास एक्कावन्न लाख रुपये या योजनेमध्ये मंजूर आहेत. आणि माझ्या दृष्टीनं ही सगळ्यात मोठं काम आटपाडी नगरपंचायतचं भविष्यातला विस्तार लक्षात घेऊन हे खूप मोठं काम राज्य शासनाच्या माध्यमातून, नगरविकास खात्याच्या माध्यमातून, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून होत आहे. मला खरं आज भाऊ हवे होते, कारण त्यांनी जे काही स्वप्न ह्या मतदारसंघाच्या दृष्टीनं बघितले होते ते अनेक कामं आज पूर्णत्वाच्या दिशेनं जात आहेत. आम्ही भाऊंच्या नंतर थोडंसं पाठपुरावा करून ही कामं कशी मंजूर होतील यासाठी थोडासा प्रयत्न केला आणि ह्या एक महिन्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद आम्हाला शासनाच्या वतीने मिळाला आणि उरलेली सगळी कामं भाऊंची त्या ठिकाणी मार्गी लावण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि ती बऱ्यापैकी मार्गी लागत आहेत. मी माझ्या शेजारी बसलेल्या दोघांचे आभार मानतो.
ते दोन फॅन लावा ते.
म्हणजे बापूसाहेबांनी तुम्हाला कदाचित माहिती नसेल पण त्यांची एन ओ सी या योजनेला एका ठिकाणी लागते. त्यांनी सांगितलं सांगितलं लगेच ती एन ओ सी त्या ठिकाणी दिली आणि त्या लागणाऱ्या कागदपत्रांसाठी बापूसाहेबांनी अध्यक्ष दोघांनी प्रयत्न केले. दोघांचा पाठपुरावा त्याच्यामध्ये ताकदीचा ठरला आणि ह्या दोघांच्या सहकार्यामुळं आणि नगर विकासचे तुमच्या नगरपंचायतचे सर्व कर्मचारी असतील, अधिकारी असतील, सी ओ असतील, या सगळ्यांच्या सहकार्यामुळं जे कागदपत्रांची पूर्तता होती ती वेळेत झाली आणि त्या त्याचा सर्वाचं फलश्रुती म्हणून आज आपल्याला चौऱ्याऐंशी कोटी रुपये या योजनेसाठी मंजूर झालेत. निश्चितपणे याचं ज्यावेळेला काम पूर्ण होईल त्यावेळेला आपल्या आटपाडी शहरातल्या सगळ्या वाड्यावस्त्यांमध्ये सगळ्या कुटुंबाला हे पिण्याचं पाणी आणि शुद्ध पाणी निश्चितपणे रोज देण्याची व्यवस्था या योजनेतून शंभर टक्के पूर्ण होईल. त्यात कुठं अडचण येणार नाही. तो सोर्स आपला तोच आहे, आटपाडी तलावातलाच आपला सोर्स आहे. जवळपास दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचं लाईन पूर्ण होते. कं वॉल कंपाऊंड आहेत, रस्ते फुटले तर रस्त्यांची व्यवस्था आहे, सोलर प्लांट आहे. परिपूर्ण योजना करण्याचा प्रयत्न सगळ्यांनी केलेला आहे आणि या सगळ्यांच्या मार्गदर्शनामध्ये निश्चितपणे आपण हे आज काम पूर्ण करतोय. मी तुम्हाला भाऊंच्या नंतर एवढंच आश्वस्त करतो की भाऊ गेल्यानंतर थोडंसं सगळ्यांच्या मनामध्ये भीती होती की कारण भाऊंचं स्पीड प्रचंड होतं विकास कामांचं, ते राखण्याचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून भाऊंनी जो आम्हाला आदर्श घालून दिला आहे आम्ही सर्वांना बरोबर घेऊन सर्वांना एकत्र ठेवून कसलाही दुजाभाव मनामध्ये न ठेवता ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी जे जे करणं अपेक्षित आहे ते ताकदीनं करण्याची भूमिका आम्ही सर्वजण एकत्र येऊन घेऊ. आमचा उद्देश एवढाच आहे की राजकारण राजकारणापुरतं होईल, पण ह्या भाऊंनी जो आदर्श घालून दिला आहे, जे स्पीड भाऊंच्या कामांचं होतं ते कुठल्याही परिस्थितीत भाऊंच्या पश्चात हे कामाचं स्पीड कमी होता कामा नये. उरलेल्या कालावधीमध्ये सुद्धा असेल त्यावेळेला ताकदीनं निधी आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही करू आणि मतदारसंघाचा विकास करण्याचे जे अभिवचन आम्ही तुम्हाला आमच्या सर्वांच्या वतीनं, बापूसाहेब असतील, मी असेल, अध्यक्ष असेल, अमोलदादा असतील, आमचे सर्व सहकारी मित्र सगळे या बाजूला बसलेत, या सर्वांच्या वतीनं तुम्हाला मी आश्वस्त करतो की निश्चितपणे भाऊंचा प्रत्येक सहकारी, भाऊंचे कार्यकर्ते हे ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी अविरतपणे प्रयत्न करत राहतील.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्ही एन एस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा सेवन एट.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्केपर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क.